विजयदुर्ग किल्ल्याच्या दिशादर्शक बत्तीजवळ असणाऱ्या व्यंकट बुरुजाची समुद्रातील खालची बाजू लाटांच्या मारानं ढासळली. पाऊस आणि लाटांचा मारा तीव्र असल्यानं पावसाळ्यात विजयदुर्ग किल्ल्याची पडझड होत असते. मुंबई आणि सिंधुदुर्ग दरम्यानची विमानसेवा लवकरच पुन्हा सुरू होणार आहे. केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयाने ही सेवा तात्काळ पूर्ववत करण्याचं आश्वासन दिलंय. राज्य मंत्रिमंडळातील भ्रष्टाचारी मंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा या मागणीसाठी ठाकरे शिवसेनेच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर जनआक्रोश आंदोलन छेडण्यात आलं. कसई दोडामार्ग नगरपंचायतच्या कचरा घंटा गाडीतून कचरा डेपोत कचरा बरोबर गेलेल्या दीड लाखांचं मंगळसूत्र स्वच्छता कर्मचारी प्रताप राऊळ आणि सुनील आरोसकर यांनी शोधून दिल्यानं सावंतवाडा इथं राहणाऱ्या सोनाली आपा देसाई यांनी नगरपंचायतीचे आभार मानले. सावंतवाडीहून आजगावकडे जात असताना आजगाव शाळा क्रमांक एकच्या शिक्षिका सृष्टी रविराज पेडणेकर यांच्या दुचाकीला एका गव्यानं जोरदार धडक दिली. या अपघातात त्या गंभीर जखमी झाल्या. वैभववाडीत विकास आराखड्याला विरोधात नागरिक एकवटलेत. विकास आराखडा चुकीच्या पद्धतीनं केल्याचा आरोप देखील करण्यात येतोय. आराखड्यामुळे शहर आणि बाजारपेठ उद्ध्वस्त होणार असून नगरविकास प्राधिकरणानं हा आराखडा स्थगित करण्याची मागणी केली आहे. सालईवाडा येथील दीनानाथ शिरसाट यांच्या भुसारी दुकानाला रविवारी आग लागली. वेळीच अग्निशमन बंब दाखल होऊन आगीवर नियंत्रण आल्यानं मोठा अनर्थ टळलाय. दुकानात असलेल्या फ्रीजनं पेट घेतल्यामुळे हा प्रकार घडल्याचं सांगण्यात येत आहे. महावितरणच्या गलथानपणामुळे जाणारे बळी समस्या थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. राज्याचे ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधूनही दुर्लक्ष होत असल्यानं अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून विघ्नहर्त्या देवाला महाआरती करत साकडं घालण्यात आलं. वेंगुर्ला एसटी वाहतूक नियंत्रक मारहाण प्रकरणी अकरा एसटी कर्मचारी निलंबित झालेत. ही कारवाई चुकीची असून अधिकाऱ्यांनी पूर्व वैमनस्यातून केल्याचा आरोप भाजप प्रणित सेवाशक्ती संघर्ष संघटनेचे पदाधिकारी रोशन तेंडुलकर यांनी केला. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर तिलारी धरणात तिरंगा रोषणाई करण्यात आली आहे. जनावरे रस्त्यावर फिरताना दिसल्यास आता त्यांच्या मालकांवरच कारवाई केली जाईल असा इशारा दोडामार्ग नगरपंचायतनं दिलाय. घंटागाडीवरून तशा सूचना दिल्या जात आहेत. जामसंडेतील शेतविहिरीत एका तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. संतोष मोहन कदम असं त्याचं नाव आहे. मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सावंतवाडी शहराच्या मुख्य रस्त्यावरील वाढत्या वाहतूक कोंडीवर उपाययोजना करण्यासाठी आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर शांतता राखण्यासाठी पोलीस प्रशासनानं पुढाकार घेतलाय. या संदर्भात शांतता समितीची बैठक पार पडली, ज्यात विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली.
श्री क्षेत्र कुणकेश्वर येथील तिसऱ्या श्रावण सोमवारी भाविकांनी मोठी गर्दी केली. पहिल्या पूजाचा मान सहाय्यक धर्मादाय आयुक्त सिंधुदुर्ग अवंतिका कुलकर्णी आणि श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली यांना देण्यात आला. Federation of Organ and Body Donation Maharashtra, Rotary Club Kankavli, ज्येष्ठ नागरिक सेवा संघ, पेन्शनर्स असोसिएशन्स यांच्या सहकार्यानं कणकवली शहरात अवयवदानाबाबत जनजागृती करण्यासाठी रॅली काढण्यात आली. कुडाळमधील पंधरा वर्षीय वेदांत विवेक पंडित याच्या महाभारताचे अंतरंग या पुस्तकाचं प्रकाशन वैद्य परीक्षित शेवडे यांच्या हस्ते पार पडलं. शिरोडा सागर तीर्थ टागेतील मारुती मंदिरातील अखंड हरिनाम सप्ताह पार पडला. ज्ञानबा तुकारामचा जयघोष आणि पारंपरिक खेळ करत याची सांगता झाली. लाडक्या बहिणींना मिळणारी रक्कम ऑगस्ट महिन्याच्या सहा तारखेपासून त्यांच्या खात्यात जमा झाली. ही रक्कम खात्यातून काढून घेण्यासाठी चिपळूणच्या मुख्य डाकघरात महिलांची तीन दिवस तोबा गर्दी झाली. महाराष्ट्रातील आमदार आणि खासदार लोकप्रतिनिधींविरुद्ध विविध प्रलंबित केसेसमध्ये वाढ झाली आहे. महाराष्ट्रामध्ये चारशे पंचेचाळीस तर भारतात हा आकडा ऐंशी हजारांपेक्षा जास्त आहे, अशी माहिती सर्वोच्च न्यायालयातील वकील ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी दिली. रत्नागिरीत यंदा दोन हजार सातशे पन्नास दहीहंड्या फुटणार आहेत. यात सार्वजनिक दहीहंड्यांची संख्या दोनशे सत्तर तर खासगी दहीहंड्यांची संख्या तब्बल दोन हजार चारशे ऐंशी इतकी आहे. गोव्यातील कुंकळी येथील एका शाळेत विद्यार्थ्यांना हाताला बांधलेल्या राख्या काढण्यास सांगण्याचा प्रकार घडल्यानं तीव्र नाराजीचा सूर व्यक्त होतोय. हे प्रकरण बजरंग दलापर्यंत गेल्यानं बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी शाळेला भेट देऊन मुख्याध्यापकांना जाब विचारला. सत्ताधारी बिनडोक आहेत, त्यांच्याकडे डोकं नाही पण खोकं आहेत. देवेंद्र फडणवीस चीफ मिनिस्टर नाहीत तर ते थीफ मिनिस्टर आहेत, असा हल्लाबोल पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी केलाय. मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी महाराष्ट्राच्या मत्स्य व्यवसाय क्षेत्रासाठी एक सकारात्मक दृष्टिकोन मांडलाय. अमेरिकेनं भारतीय मासे आणि मत्स्य उत्पादनांवर आयात शुल्क वाढवल्यानंतर त्यांनी हे एक आव्हान न मानता एक संधी म्हणून स्वीकारलंय. परीक्षेत नापास झाल्यानं घरातून पळून आलेल्या बारा वर्षीय बांगलादेशी मुलगी वेश्या व्यवसायात अडकली. वसईजवळील नायगाव परिसरात सुरू असलेल्या सेक्स रॅकेटवर पोलिसांनी धडक कारवाई करत तीन बांगलादेशींना अटक केली. यात त्या मुलीवर तीन महिन्यात दोनशेहून अधिक पुरुषांनी बलात्कार केलाय. बिहारमधील मतदार यादीतील दुरुस्तीच्या विरोधात विरोधी पक्षांच्या खासदारांनी संसद भवनापासून निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. मात्र परिवहन भवन इथं पोलिसांनी बॅरिकेड्स लावून हा मोर्चा अडवला. राहुल गांधी, खासदार प्रियंका गांधी यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.